तुम्ही या ना पुढे, लेडीज या पुढं.
या उद्घाटन प्रसंगी सन्माननीय रंगनाथजी हरगुडे अध्यक्ष साहेब आपण उपस्थित राहिलात, आपल्या या ठिकाणी हार्दिक स्वागत. उद्घाटन प्रसंगी पत्रकार ज्ञानेश्वरजी मुरगुले आपणही या सोहळ्याला उपस्थित राहिलात, आपल्या या ठिकाणी हार्दिक स्वागत.
शहरात गेल्यावर एकदा सुट्टी मिळते का नाही? नाही नाही, शहरात नाही. तिथून शक्ती स्थळावर साहेबांच्या इकडं तिकडं.
डॉक्टर कुठे गेले?
आओ जरा. जरा हात लावा.
पलीकडून जा, उभा राहा. ऐका ना, तुम्ही
मालकाच्या आधी त्यांनीच नाही आठ.
सगळी एवढी नाही बसायची आता. नाही नाही राहू.
जाऊ पुढे, जाऊ द्या पुढे त्यांना.
झाली बरं.
तुम्ही या, तुम्ही तुम्ही या, दोघी जणी या. चला या. या इकडे.
हा, यांचं बी घ्या.
हो, दत्ता शेठ या ना आतमध्ये.
हो मामा, या ना इकडे, या इकडे.
अहो, असं काय करता, या.
इले वाढून थांबले होते.
नाही नाही, ते काय झालं,
या या.
ते अं,
ये एक फोटो.
नाही नाही
वाढलं मंदिरात इकडे तिकडे. ये ये ये. आमदार म्हणण्यापेक्षा मित्र आहेत. पंचवीस सत्तावीस वर्ष तुम्ही सगळी
पलीकडे इकडे. हॉस्पिटल. बाबू थांब, बाबू थांब.
म्हातारा म्हातारे का? अहो, हे काय एवढं लवकर असं कुठं असतं का? त्यांना म्हणलं म्हणजे आम्हाला पण म्हणले का? तुमची पोरं एवढीच आहेत. आपली पोरं एवढी आहे.
मागे थांब इकडे. मला बाहेर यायचं. चल तू. ते ते डॉक्टरला बोलवू.
हा, या खांद्यावर उभी राहा.
ये ना अलीकडे.
हा, या. बस, काढा त्यांचे फोटो.
काय त्या टायमाला काय झालं?
इथून इथून
नाही ना, त्यांचं आतमध्ये काय काढायचं असं.
आता नाही, नवीन सुरुवात नाही का?
तुम्ही आतमध्ये हो.
एकदा सुरुवात
या, फोटो घे.
तुमचा फोटो घे. बोलून मॅडम.
आशू.
बाबू थांब, बाबू थांब. इकडे
म्हणजे सगळेच आमचे आहेत, तसं नाही का, पण जवळचे, कारण की आमचे इथले सगळे जे डॉक्टर आहेत, लाईफ लाईन असू द्या किंवा इतर सगळीकडचे, ते सगळे बऱ्यापैकी मराठवाडा, विदर्भ तिकडचे तिकडचे जास्त इंडस्ट्रियल वाढली, सेवा मिळते.
इकडे घे फोटो घे. चल.
या ठिकाणी आमदार साहेबांचा चाल श्रीफळ या ठिकाणी सन्मान होत आहे.
हे करते कमावलेलं मोकळं सगळं.
यानंतर या ठिकाणी.
यांच्या घरवाली काही फोटो घ्या. या दोघी
सणसवाडी या उद्योगनगरीमध्ये पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं आपल्या सर्वांचे लाडके आमदार माऊली आबा कटके आज या मोरया हॉस्पीटल आणि विजय मेडिकलच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहिला. दरेकर परिवाराच्या विनंतीला मान ठेवून आपण सर्वजण उपस्थित राहिला. आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करते आणि आपल्या सर्वांच्या वतीने माऊली आबांचंही सहर्ष आपल्या सणसवाडीमध्ये सहर्ष स्वागत करते. खऱ्या अर्थानं आज शुक्र आपली सणसवाडी नगरी ही उद्योग क्षेत्रात भरभराट वाढत आहे आणि मोठ्या प्रमाणात नागरीकरण झाल्यामुळे या ठिकाणी बाहेरचे कामगार वगैरे या ठिकाणी भरपूर प्रमाणात आहे. त्याच्यामुळे आपण एक हॉस्पिटल आणि त्याच ठिकाणी असणारे मेडिकलच्या उद्घाटन प्रसंगी दरेकर भाऊंनी आज या ठिकाणी मोफत नेत्र तपासणी आरोग्य शिबिरही या ठिकाणी आयोजित केलं आहे. सकाळपासून आरोग्य तपासणीसाठी भरपूर महिला वर्ग असतील तसेच नागरिक असतील या ठिकाणी मोफत नेत्र तपासणी प्रत्येकाने केलेली आहे. निश्चितच आपलं सर्वांचं हे आरोग्याविषयी काम की आरोग्याविषयी आपल्या ज्या काही अडचणी आहेत त्या आपण सगळ्यांनी नेत्र तपासणी करून त्या ठिकाणी एक चांगलं कार्य केलेलं आहे. असंच आपल्या हातातून कार्य हो अशी मी मोरया हॉस्पिटलचे जे डॉक्टर जय जयवळ आणि मॅडम जयवळ आहेत त्यांना शुभेच्छा व्यक्त करते आणि दरेकर परिवाराच्या वतीने हे विजय मेडिकलचं जे ओपनिंग झालं आहे त्यासाठीही शुभेच्छा व्यक्त करते आणि माऊली आबा या ठिकाणी आले त्याबद्दलही सणसवाडीच्या वतीने त्यांना मनापासून धन्यवाद व्यक्त करते. असंच प्रेम आमच्या सर्वांवर राहू द्या असं माऊलींना आपल्या सर्वांच्या वतीने विनंती करते आणि पुनश्च एकदा सर्व भारतीयांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा व्यक्त करते व या ठिकाणी थांबते.
पंधरा ऑगस्टचं औचित्य साधत मोरया हॉस्पिटलचं उद्घाटन दरेकर परिवाराच्या वतीने खऱ्या अर्थाने या ठिकाणी या हॉस्पिटलची सुरुवात करण्यात आलेली आहे. सर्वप्रथम मी पंधरा ऑगस्टच्या आपल्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.
खरं तर ज्या ज्या स्वातंत्र्यवीर असतील, आपल्या अनेक जवानांनी आपल्या देशासाठी बलिदान दिलं, खऱ्या अर्थानं त्यांची आठवण काढून त्यांच्या त्यांचे जे विचार आहेत त्या विचारांची खरं तर कास धरून आपण समाजात काम केलं पाहिजे. आपल्या तरुणांनी खरं तर त्यांची प्रेरणा घेतली पाहिजे. याच्यासाठी सातत्याने काम करत असताना आपण पाहतोय की एकोणऐंशीवा आपण स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना संरक्षण असेल, कर कला, क्रीडा, विविध क्षेत्रामध्ये एकविसाव्या शतकाकडे वाटचाल करत असताना खरं तर आपल्या देशाने जगभरात अतिशय चांगल्या पद्धतीची प्रगती केलेली तुम्ही आम्ही या ठिकाणी पाहिलेली आहे. की अत्याधुनिक आता झालेलं भारत पाकिस्तानचं युद्ध आपण पाहिलं की ज्याच्या माध्यमातून आपण जगभरात हा संदेश दिला की भारत टेक्नॉलॉजीच्या बाबतीत किंवा कुठल्याच त्या ठिकाणी कमी नाहीये, ही एक महासत्ता म्हणून जगभरात पुढे येत असताना खरं तर आपल्या मतदारसंघात देखील आपण आता पाहतोय की ट्रॅफिकची मोठी समस्या असताना आता आपण जवळपास शिरूरपर्यंत बायपास पासून चंदनगरच्या फ्लायओव्हर आपण मंजूर केलेला आहे. मेट्रो आपण वाघोलीच्या पुढे लोणीकंदपर्यंत आणून ट्रॅफिक पुढे सोडवण्याची व्यवस्था करतोय. पुणे ते अहिल्यानगर रेल्वे महामार्ग हा सुद्धा आता त्या ठिकाणी मंजुरी मिळालेली आहे की जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये शिरूर तालुक्याला जे औद्योगिक आणि वेगवेगळ्या क्षेत्राच्या माध्यमातून विकसित होत असताना त्याला अजून गती देण्याचं काम आणि या परिसरातील सर्वसामान्य घटकांचं राहणीमान आणि विचारधारणेमध्ये बदल घडवून त्याच्यामध्ये चांगली प्रगती कशी होईल हे होत असताना खरं तर आज दरेकर परिवाराचं मी मनापासून कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन याच्यासाठी करतो की आपल्या बहुजन समाजातील तरुण फार कमी म्हणजे अधिकारी असतील, पदाधिकारी असतील आणि मग त्याच्यामध्ये इंजिनियर असतील, सॉफ्टवेअरमध्ये असू द्या किंवा इतर क्षेत्रामध्ये डॉक्टर, वकील इतर क्षेत्रामध्ये फार कमी पाहायला मिळतात. आणि त्यातली त्यात सणसवाडी म्हटलं की गोडाऊन, इंडस्ट्रीयल आणि स्क्रॅप आणि जास्त आपली सगळी लेबर कॉन्ट्रॅक्ट याच्या कुठेतरी चढावड सुरू असताना एक हॉस्पिटलच्या माध्यमातून आपल्या बहुजन समाजामध्ये एक वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न दरेकर कुटुंबाने शिक्षणाच्या माध्यमातून या ठिकाणी केलेला आहे. खरं तर मी त्या दोन्ही मुलांचं या ठिकाणी कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो की या सगळ्या गोष्टीला फाटा देऊन कुठेतरी वाढत असलेली इंडस्ट्री आणि इथं वाढत असलेला हा कामगार वर्ग आणि इथं असलेल्या ज्या काही सुविधांचा अभाव हे लक्षात घेऊन त्यांनी या ठिकाणी हॉस्पिटल चालू केलं, जेणेकरून इथं कामगार वर्ग, स्थानिक किंवा इतर जो काही वाढलेला परिसर आहे सणसवाडीचा आपल्या, की त्यांना इथं चांगल्या पद्धतीची सुखसुविधा मिळावा, चांगला आरोग्याच्या संदर्भातील त्या ठिकाणी ट्रीटमेंट मिळावी, याच्यासाठी खऱ्या अर्थाने त्यांनी आज हॉस्पिटल या ठिकाणी उभं केलेलं आहे. हे समाजाच्या दृष्टिकोनातून अतिशय चांगलं या ठिकाणी या तरुणांनी उचललेलं हे खरं तर पाऊल आहे. फक्त एकच आहे, दरेकरांना पैशाची काही कमी नाही, थोडं गोरगरिबांना सांभाळून घ्या, एवढी मी या ठिकाणी खऱ्या अर्थानं एक लोकप्रतिनिधी म्हणून ही खरं तर मी विनंती करतो. आणि दरेकर परिवार असेल, हलगुडे परिवार असतील किंवा संपूर्ण हा परिसर असेल, त्यांना मग मांढरेताईंच्या माध्यमातून असेल किंवा बांधल असतील किंवा सर्व परिवाराच्या माध्यमातून सातत्याने या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून एक उंचीवर नेण्याचं काम केलेलं आहे. खरं तर सणसवाडी आणि माझं एक वेगळं नातं सत्तावीस अठ्ठावीस वर्षापासून त्या ठिकाणी राहिलेलं आहे. दत्ताशेठ हसताय, ठीक आहे, आता झालं, सगळ्या गोष्टी झाल्या, मोनिका ताई असतील, सगळे असतील, राजा, सगळीच मंडळी या ठिकाणी, सगळं मित्र परिवार आहे. परंतु समाजामध्ये काम करत असताना जरी विचारधारा मैत्री वेगळी असली तरी विचारधारा माणसांची त्या ठिकाणी वेगळी असू शकते. परंतु निवडणूक झाल्यानंतर सर्व समाजाला बरोबर घेऊन जाण्याची आपली त्या ठिकाणी मानसिकता पाहिजे की या समाजातील प्रत्येक घटक हा माझा आहे आणि त्या घटकाचा विकास झाला पाहिजे. कुठेही खुनशी किंवा इतर प्रवृत्तीचं राजकारण न करता विकासाचं आणि सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचं त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं समाजाच्या प्रती आपलं योगदान पाहिजे. अशा पद्धतीचं काम इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. आठ नऊ महिन्यात आपण ते पाहिलेलं आहे. फक्त विकासाचं काम झालेलं आहे, एकही तक्रार कुठं जाणवली नसेल आपल्याला, तर तेवढं थोडंसं आपण त्यालाही आपण थोडंसं हसून दाद दिली, त्याबद्दल आपलं धन्यवाद दत्ता शेठ बाकीच्या मंडळींचं. परंतु इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा विकासाच्या माध्यमातून आपल्या परिसराला अधिक गतिमान देण्याचं काम निश्चित आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी करू, असं मी आपल्याला या ठिकाणी आश्वासित करतो. आणि आज पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने
स्थान स्थानिकांना स्थानिकांना नोकरी धंद्यात टाळले जाते कंपन्यात.
आणि त्या संदर्भात देखील स्थानिकांना जरी नोकरी किंवा व्यवसाय टाळला जात असेल तर त्या संदर्भात देखील आपण एम I D C संबंधित मंत्री किंवा जे काही एम I D सीचे या ठिकाणी त्यांची युनिटी आहे, संबंधित सर्वांना विश्वासात घेऊन स्थानिकांचा रोजगार कसा वाढेल, अनेक नवीन कंपन्या या ठिकाणी येत आहेत, आपल्या मुलांचं देखील त्या ठिकाणी त्या पद्धतीचं जर स्किल असेल, मग त्यात इंजिनियर असेल, कोण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांनी आपलं त्या ठिकाणी शिक्षण घेतलेलं आहे, अशा मुलांना देखील कामावरती कंपनीच्या माध्यमातून नोकरी देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू, आम्ही त्याला बांधील आहोत. त्यासाठी देखील आपण आता लवकरच एक इंटरनॅशनल लेवलचं आपल्या एम I D C मध्ये एक परिषद एम I D C ची आपण घेणार आहोत, ज्याच्या माध्यमातून आपला रोजगार देखील वाढेल आणि चांगल्या कंपन्या येऊन आपल्या परिसराला गती देण्याचं काम आपण त्या ठिकाणी करू, असं मी या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्याला सांगू इच्छितो. आणि आज पंधरा ऑगस्टचं औचित्य साधत यायला आम्हाला उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, कारण की आज पंधरा ऑगस्टमुळे कार्यक्रमही शिरूर शहर आणि इतर ठिकाणी कार्यक्रम असल्यामुळे थोडासा याला विलंब झाला, आपल्या सगळ्यांना वाट पाहावी लागली, त्याबद्दल आपली सर्वांची मी दिलगिरी व्यक्त करतो. त्यात एक तर काहींच्या डोक्यात पहिलाच राग आणि अजून राग जाऊन अजून अंगावरती येण्यापेक्षा आपलं बोललेलं बरं, तर ते म्हणून मी आपली या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. आणि हॉस्पिटल आज हे एक चांगलं पाऊल आमच्या सहकाऱ्यांनी, तरुणांनी, आमच्या कुटुंबातील मुलांनी या ठिकाणी उचललेलं आहे, त्यांचंही कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
उद्घाटन प्रसंगी आणि मेडिकलच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित आपल्या सर्वांच्या लाडकं नेतृत्व शिरूर हवेलीचे आमदार आदरणीय माऊली आबा कटके, आपण आमच्या दरेकर परिवाराच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिलात. मी दरेकर परिवाराच्या वतीने उपस्थित सरसडे ग्रामस्थांच्या वतीने आपल्याला मनापासून धन्यवाद देऊन आभार देतो, आभार मानतो. आणि विशेष वैचारिक भूमिका आबांची आमची लई जुनी आहे आणि त्यांचे विचारच खऱ्या अर्थाने त्यांना ते पुढे घेऊन जात आहेत. आता आमदारकीच्या टप्प्यावर आलेले आहेत, इथून पुढच्या टप्पे सुद्धा त्यांच्या विचाराने जाणार आहेत असं मला सांगतो मी आपल्याला. आणि पुन्हा एकदा उपस्थित सर्व पाहुण्यांचं आमच्या दरेकर पाटील परिवारांच्या वतीनं, डॉक्टर मोरे हॉस्पिटलचे प्रॉपर्टर त्यांच्या वतीनं सर्वांचा आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.
पुन्हा काढायचं. चला ये.
बारीक पोराला घेतलं कडू एका फोटो काढायला. एक जण आला पाचवीचा मला पन्नास किलोचा, म्हणला मी मागच्या काशी यात्रेला होतो दोन हजार सतराच्या, मला पण कडवली. अरे म्हणलं तू काय बारीक आहे काय, मी पण माझ आजारी पडलोय, तुला कुठे कडवली म्हणलो. ते आता पाचवी चौथी पाचवीला असेल. घरात काम भरपूर प्रेम दिलं सगळ्यांना.
लाडक्या बहिणीचं लीड आहे. आज शाळेचा व्हिडिओ बघितला का आज?
हा बघितला, एकदम जबरदस्त.
पाठवा ना ग्रुपला, पाठवा ना, स्टेटसला ठेवा.
टाकलेत मी माझ्या ग्रुपमध्ये पाठवले ते पाहिजे.
हे आमदाराबरोबर फोटो शॉपी या ठिकाणी संपन्न होत आलेली आहे. मोरया हॉस्पिटलच्या उद्घाटनाचा आणि फोटोशॉपीचा हा व्हिडिओ आपला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
हा, बरोबर आहे. मग करेक्ट ओळख आहे दाजी आमची. तिकडे तिकडे बघा. थोरल्या आत्याचा पोरगा.
ठीक आहे.